मित्रांनो, आरोग्य खाते आणि आपल्या या इतक्या मोठ्या देशामध्ये या आरोग्यावर सरकार जे काही खर्च करत आहे त्याच्याविषयी नक्कीच मनामध्ये कुतूहल असतं. कारण सोपं नाही आहे की 140 कोटी लोकांचा हा देश, अर्थात माझा हा व्हिडिओ संपेपर्यंत त्याच्यात अजून काही भर नक्कीच पडलेली असते. एक मोघम आकडा 140 क्रोर्स एवढी अफाट लोकसंख्या असलेला आपला हा भारत देश, आणि मग त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या रुग्णांना आरोग्य सुविधा पुरवायच्या खूप मोठं आव्हानात्मक काम. मग त्याच्यातून सरकारी योजनांमध्ये पळवाटा शोधत गैरफायदा घेणारी लोकं, अशी मानसिकता असलेली लोकं, अशा मानसिकतेचा परत गैरफायदा घेणारे, पांढरे कपडे घालून फिरणारे बगळे, ज्यांना वर्ष, 2 वर्ष, 3 महिने, 4 महिने, 6 महिने आमदारकी खासदारकी केली की लगेच पेन्शन लागू होते, पण मिळणारं ते मानधन, मिळणारा तुमचा स्थानिक भत्ता, तुमच्या तुमच्या लोकॅलिटीचा जो काही विकास करायचा आहे तो करण्यासाठी मिळणारा निधी, या सगळ्यामधून झिरपत झिरपत तिजोरीमध्ये काहीतरी आलंच पाहिजे अशी मानसिकता घेऊन जगणारे राजकारणी. मग अशा या सगळ्या गोष्टींचा विचार करत सुद्धा जनसामान्यांपर्यंत आरोग्य सुविधा पुरवायच्यात, कामं केलीच पाहिजेत. देशाचा नागरिक आहे ही आपल्या या देशाची जबाबदारी आहे असं आपल्या सेंट्रल मिनिस्ट्रीला नक्कीच मनात घ्यावं लागतं आणि योजना अंमलात आणाव्या लागतात. महात्मा जोतिराव फुले अशीच एक आरोग्यदायी योजना ज्याच्यामध्ये मधुमेहांची संख्या आजकाल दिवस दिवस वाढत चालली आहे. म्हणजे रोज या डायबेटिक लोकांची संख्या आपल्या देशामध्ये वाढती आहे. आता ह्याच्यामागे हे वाढण्याचं कारणं अनेक आहेत. मग त्याच्यामध्ये कित्येक लोकांना ताणतणावामुळं मधुमेह होतो, ज्याला स्ट्रेस डायबिटीस असं म्हटलं जातं. असेही भरपूर लोक आहेत ज्यांना काही तात्पुरत्या ताणतणाव असतात तेवढ्यापुरता साखर रक्तातली वाढण्याचा हा टेम्पररी डायबेटीस होतो, असेही रुग्ण आहेत. परंतु डायबेटीस विकोपाला गेलेल्या व्यक्तींच्या किडनीचं फिल्ट्रेशन बंद होतं, म्हणजे किडनीज, त्याच्या दोन्ही किडनी बाद होतात आणि अशा रुग्णांना डायलिसिसचा उपयोग करावा लागतो. म्हणजे शरीरातलं अशुद्ध रक्त किंवा अशुद्ध घटक काढून शरीराच्या बाहेर फेकून देणं हे किडनी तुमची रोजच्या रोज करत असते. अगदी बेमालूमपणे हे सगळं चालू असतं. तुमच्या हृदयाची धडकन बेमालूमपणे चालू असते. म्हणूनच या गोष्टींची माणसाला किंमत नसते. तुमची फुफ्फुसं छानपैकी हवेतला ऑक्सिजन शोषून घेतात आणि तो तुमच्या रक्तामध्ये पसरवतात, तुम्हाला जिवंत ठेवतात, श्वासानंतरचा श्वास देतात. पण आपण मस्तपैकी निकोटीन सिगरेटच्याद्वारे आतमध्ये घेतो, त्याच्याने फुफ्फुसं खराब होतात. मस्तपैकी आपण मद्याचा आस्वाद रोज घेतो, मनसोक्त घेतो आणि खराब होणाऱ्या किडनीज आणि लिव्हरकडं दुर्लक्ष करत जगतो आणि मग एक दिवस डायलिसिसचे पेशंट होऊन जगण्याची नामुष्की आपल्यावर येते. अर्थात काही निर्व्यसनी लोकांच्या सुद्धा किडनीज इतर काही कारणांनी बाद होतात असंही दिसून आलंय. थोडक्यात जेव्हा किडनीचं फंक्शन तुमच्या बंद होतं तेव्हा तुम्हाला डायलिसिसशिवाय पर्याय नाही. मग आजपर्यंत खाजगी रुग्णालयामध्ये उपचार करून घेणारं, डायलिसिस करण्याची कुवत असलेला समाज तसा पाहिला तर खूप कमी आहे. आणि आजकाल तर कुवत असूनसुद्धा बेईमानी करत सरकारी योजनांचा फायदा उठवणारी मंडळीसुद्धा भरपूर झालेली आहेत. अर्थात आता हा हा खूप मोठा संशोधनाचा भाग आहे. पाणी कुठे कुठे झिरपतं हे हुडकण्याचं तुमचं आमचं काम नाही आहे. फक्त जे दिसतं त्याच्यावरती थोडासा प्रहार करणं नक्कीच आपल्याला स्वातंत्र्य आहे, म्हणून जाता जाता मी हा उल्लेख केला आहे. तर आज ह्या डायलिसिसच्या बाबतीत असे काही निर्णय झालेले आहेत की तालुका स्तरावर सुद्धा महात्मा जोतिराव फुले या योजनेद्वारे मोफत डायलिसिसची सोय झालेली आहे. आज फक्त जानेवारी ते ऑक्टोबर एवढा जर सर्वे, माझ्या वाचनात आली आहे गोष्ट, की जवळपास 68,000 ते 69,000 रुग्णांनी डायलिसिसचा लाभ घेतलेला आहे. आता काही लोकांना 15 दिवसातनं एकदा डायलिसिस चालतं, म्हणजे त्यांच्या किडनीज थोड्याफार काम करत असतात. त्याच्या खाली किडनी खराब होण्याचं तंत्र जास्त जसं वाढत जातं तसं 7 दिवसांनी डायलिसिस, दर 2 दिवसांनी डायलिसिस, मग 1 दिवसाआड डायलिसिस. काही रुग्णांना रोज डायलिसिस करावं लागतं आणि वैतागून जातात ते.
तशी ती प्रोसिजर इतकी काही सोपी नाही आहे. जरी मॉडर्न टेक्नॉलॉजी आलेली असली तरी थोड्याफार यातना जेव्हा रोज डायलिसिस किंवा एक दिवसात डायलिसिस कोणाला करावं लागतं, त्या त्या रुग्णांना भेटल्यानंतर त्यांच्या यातना समजतील आपल्याला. मी तसा भेटलोय, अशा रुग्णांशी मी संवाद साधलेला आहे. म्हणजे अक्षरशः ते अशा निष्कर्षाला पोचलेत की अरे मरण आलं तर बरं होईल. आणि साहजिक आहे, तुम्ही विचार करा, जी कामं त्या दैवदयेनी, त्या विधात्याने तुम्हाला दिलेलं शरीर तुम्हाला न समजता तुम्ही कार्यरत असताना सुद्धा अव्याहतपणे या गोष्टी तुमच्या शरीरात चालू असतात आणि मग या मोफत मिळाल्या म्हणून त्याची किंमत न करता जगण्याचं तुम्हाला ते एक शिक्षा म्हणून डायलिसिसपर्यंत तुम्ही पोहोचता. अर्थातच जर कोणाची काही चूक नसेल, व्यसनाधीनता नसेल आणि काही इतर गोष्टींमुळे किडनीज बाद झाल्या, कमनशिबी असा तो व्यक्ती असेल तर मी हे शब्द मागे घेतो नक्की त्या व्यक्तींसाठी. परंतु मोस्टली या रुग्णांपैकी 70 ते 75% रुग्णांनी हे आजारपण स्वतः ओढवून घेतलेलं असतं. मग त्यामध्ये पाणी न पिण्याची सवय असावी किंवा पाणी कमी घालून दारू पिण्याची सवय असावी, दारूसोबत सिगरेट, तंबाखू यांची पण व्यसनं करण्याची एक सवय असावी. अशा या सगळ्या गोष्टींनी भरून आल्यानंतर तुमचे ऑर्गन्स खराब नक्की होणार. बरं, वारंवार तुम्हाला इशारे पण दिले जातात, जाहिराती केल्या जातात सरकारकडून. स्पृहणीय बाब ही आहे आपल्या सरकारची की महात्मा जोतिराव फुले ही योजना आता तालुका स्तरात तुम्हाला रुग्णालयांमध्ये, सरकारी रुग्णालयांमध्ये सुद्धा मोफत डायलिसिसची सोय सुरू होणार आहे. ज्या ठिकाणी खाजगी रुग्णालयात 1200 ते 2000 रुपये घेतले जातात एक वेळच्या डायलिसिसला. मित्रांनो, तुम्ही विचार करा, जर एखाद्या मध्यमवर्गीयाला आठवड्याला एकदा डायलिसिस करायचं म्हटलं तर महिन्याला 8000 त्याचे जिवंत राहण्यासाठी दरमहा खर्च करावे लागणार आहेत. मग त्याच्या घरापासून रुग्णालयात जाण्याचा त्याचा होणारा ट्रॅव्हलिंग खर्च, त्याला होणारा मनस्ताप, त्याच्याबरोबर कुटुंबातल्या एका व्यक्तीला सोबत त्याच्या जाण्याचा होणारा मनस्ताप, शारीरिक त्रास, it cannot be counted in money. म्हणजे या त्रासातून आपल्या भारत देशाच्या नागरिकांना, रुग्णांना जितका म्हणून जास्तीत जास्त रिलीफ देता यावा त्यासाठी हे शासन इतका आटोकाट प्रयत्न करतंय, म्हणून या प्रशासनाचे सुद्धा लाख लाख आभार मानतो मी.
ज्या लोकांना नुसत्या टिमक्या मिरवायच्यात ना की बाबा शासन काहीच करत नाहीये, शासनाकडं असाच भ्रष्टाचार आहे, तसाच भ्रष्टाचार आहे, अशा जर निगेटिव्ह गोष्टींचीच चर्चा करण्यात रमण्याचं <laughs> ज्यांचं एक व्यसन लागलेलं आहे त्यांच्याविषयी मला काहीच बोलायचं नाही. ज्या ठिकाणी जे काही चांगलं दिसतं ते चांगलं पाहण्याची सुद्धा चांगली मनोवृत्ती तुमच्याकडे हवी आहे. आणि एक जाणीव नक्की हवी आहे प्रत्येक नागरिकाला की आपला भारत देश हा शेकडो कोटी लोकसंख्या असलेला देश आहे. हा देश चालवताना अनंत प्रकारच्या अडचणी येणार आहेत. एक कुटुंब जर 5 माणसांचं चालवायचं आहे आणि तेच 12 माणसांचं कुटुंब चालवायचं आहे, यामध्ये नक्कीच फरक आहे ना. तोच फरक कमी लोकसंख्या असलेल्या देशाशी आपल्या देशाची तुलना करताना थोडासा लक्षात घ्यावा नागरिकांनी, ही माझी एक प्रांजळ विनंती आहे. मित्रांनो, शासन दरबारी अशा ज्या योजना येतात त्या अतिशय तळागाळातल्या लोकांपर्यंत योग्यरित्या पोहोचवणं याच्यासाठी डिजिटलायझेशन आज होत आलेलं आहे, आपलं पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळं नक्कीच कुठे ना कुठे जे काही गाळण व्हायचं, जे काही 10 रुपये वरनं आल्यानंतर 1-2 रुपयेच पोचायचे तळागाळापर्यंत, त्याच्यामध्ये आजकाल थोडीफार कमतरता आली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता यातूनही पळवाटा काढून भ्रष्टाचार करणारी मंडळी, बुद्धिमान मंडळी ही काही आपल्या देशात कमी नाही आहे. कारण बुद्धिवंतांचा देश म्हणून आपला भारत देशसुद्धा प्रसिद्ध आहे. चांगली चांगली इनोव्हेशन्स आपल्या देशात आज पाहायला मिळत आहेत. नवनवीन संशोधनांची आपल्याकडे रांग लागलेली आहे. पेटंटसाठी आपल्या भारत देशातल्या अनेक युवकांचे अर्ज तिथे प्रलंबित आहेत. ही एक चांगली नांदी आहे ना. देश पुढं चालला आहे हे आपल्याला दिसतंय डोळ्याला. त्याच्यामुळंच या आरोग्य संवर्धनाच्या कामामध्ये प्रशासनाने हा घेतलेला निर्णय तालुका स्तरावर सुद्धा, ग्रामीण भागात सुद्धा डायलिसिसची मोफत सोय उपलब्ध करून देणं याकडं बारीक लक्ष देऊन तो अंमल सुरू केलेला आहे. त्याबद्दल प्रशासनाचे लाख लाख अभिनंदन करतो मी आणि जबाबदार सर्व मंत्र्यांचे, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे, आरोग्य अधिकाऱ्यांचे, आता तालुका स्तरावर याचं इम्प्लिमेंटेशन अतिशय प्रामाणिकपणे, पारदर्शीपणे करणाऱ्या प्रत्येक सेवकाचे लाख लाख अभिनंदन. आणि मधुमेह आपल्या देशात वाढू नये याची काळजी ज्यानी त्यांनी घ्यावी. स्वतःच्या आरोग्याकडं स्वतःच व्यवस्थित पाहणे हे आपलं कर्तव्य बनतं. आपल्याला देश फुकट डायलिसिस देतोय म्हणून आपण किडण्या बाद झाल्या तरी घाबरायचं नाही, अशी बेफिकीर मनोवृत्ती आणि व्यसनाधीनता तुम्हाला चांगलं आयुष्य कधीही देऊ शकत नाही.
स्वतःची काळजी स्वतः घेणं हे आधी क्रमप्राप्त आहे आणि तुम्ही जर काळजी घेत असाल तर तुमच्या कुटुंबातल्या तुमच्यावर प्रेम करणाऱ्या माणसांना सुद्धा तुमची काळजी घ्यावीशी वाटते, हे निश्चितच. चला मित्रांनो, मधुमेह आपल्या देशात वाढू नये अशीच आपण प्रार्थना करूया. जे काही मधुमेही आहेत त्यांना जास्तीत जास्त रिलीफ मिळावा, अशा शासनाच्या ज्या योजना आहेत त्या अगदी तळागाळापर्यंत व्यवस्थित पोचवल्या जाव्यात आणि यासाठी अशा पद्धतीचे व्हिडिओ एकमेकांमध्ये शेअर करत राहावं आपण, हीच विनंती करून या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा एकदा प्रशासनाचं लाख लाख अभिनंदन करतो. अशाच नवनवीन योजनांनी आपल्या गोरगरिबांच्या आरोग्याकडं प्रशासन लक्ष देत राहील आणि या योजनांचा पारदर्शीपणे सगळीकडे प्रसार होतोय की नाही, त्याचा अंमल करताना पारदर्शकता तिथे अवलंबली जाते की नाही याकडे सुद्धा सिक्रेट एजन्सीजमार्फत प्रशासनाने लक्ष देत राहावं. भ्रष्टाचाराला आळा घालता यावा यासाठी जी काही पावलं उचलता येतील या आरोग्य संवर्धनाच्या बाबतीत तरी प्रशासनाने नक्की निर्णय चांगले घ्यावेत अशाच माझ्या भावना आहेत. मित्रांनो, भ्रष्टाचाराने देश पोखरला जातो. हा बंद न होणारा एक प्रकार आहे अशाच निष्कर्षाला मी तरी मी पाहिलेल्या सगळ्या गोष्टींच्या अनुभवातून पोचतोय. तरीसुद्धा थोडी सकारात्मकता मनात ठेवतोय की चलो कुछ अच्छा ज़रूर होगा, आगे आगे चल के ये सारी स्थितियां बदल जाएगी, इसी आशा के साथ आजच्या व्हिडिओत मित्रांनो इथंच थांबतो. पुन्हा एकदा प्रशासनाचं लाख लाख अभिनंदन. जय हिंद, जय भारत.